hotel bhagyashree आज वार गुरुवार, 10 संपले. प्युअर ताज्या बोकडाचं मटण, फ्रेश मटण म्हणलं तर एकच ठिकाण फक्त hotel bhagyashree. hotel bhagyashree नाद करतो का जेव्हा यायच लागतो hotel Bhagyashree. Hotel Bhagyashree hotel Bhagyashree hotel Bhagyashree hotel Bhagyashree hotel Bhagyashree hotel Bhagyashree hotel Bhagyashree.
आपल्यापाशी स्टॉकच असते 100-125 बकऱ्यांचा.
ठीक म्हणलं की hotel bhagyashree फक्त.
नाद करते काय, यायलाच लागतंय. पण कुठं? काही दिवसांपासून सोशल मीडियावर यांनीच रान उठवलंय. तसं पाहिलं तर सोशल मीडियावर कोण कधी आणि कसं व्हायरल होईल ना काहीच सांगता येत नाही. अनेक जण सोशल मीडियावर रील्स बनवून रातोरात चर्चेत येतात. अगदी तसंच या हॉटेल भाग्यश्रीवाल्याचं झालंय. या पठ्ठ्यानं आपल्या हॉटेलची सोशल मीडियावर तुफान क्रेज निर्माण केली आहे. बरं, त्यानं काय केलंय? आपल्या बायकोच्या वाढदिवसाला नवी कोरी fortuner गाडी घेतली आहे आणि रील बनवून सोशल मीडियावर पोस्ट केली. मग काय, माध्यमांमध्ये एकच चर्चा सुरू झाली.
जे माणसे म्हणा ती चांगली घरात hotel bhagyashree. भाग्यश्रीचा बर्थडे होता म्हणून खास भाग्यश्रीला गिफ्ट fortuner दिली hotel bhagyashree.
पण जशी चर्चा झाली तसं त्याचे विरोधकही वाढले. आता हाच हॉटेल भाग्यश्रीवाला पुन्हा चर्चेत आलाय, पण त्याचं कारण काय वेगळंच आहे. ह्याच हॉटेल भाग्यश्रीची काही जणांनी तोडफोड केली. हॉटेल चालकाने त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर हे प्रकरण समोर आलं. पण हे हॉटेल भाग्यश्रीचं प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि त्याची इतकी चर्चा का होतीये? हॉटेलची तोडफोड करण्यामागचं कारण काय? सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. नाद करतो काय, यायलाच लागतंय. hotel bhagyashree एक नंबर क्वालिटी आणि एक नंबर क्वांटिटी हा आवाज काही दिवसांपासून सारखाच कानावर पडतोय. या हॉटेलच्या मालकाचं नाव आहे नागेश मडके. धाराशिव जिल्ह्याच्या तुळजापूरमधील हा हॉटेल व्यवसाय. आपल्या हटके स्टाईलनं हॉटेलची जाहिरात करताना त्यांनी सोशल मीडियावर तुफान प्रसिद्धी मिळवली. आणि मग काय, रोज हॉटेलची गर्दी, कापलेल्या बोकडांची संख्या सांगायला लागला. ह्याच्या ह्याच हटके स्टाईलला नेटकऱ्यांकडून जबरदस्त प्रतिसाद पाहायला मिळाला. सुरुवातीला हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं बायकोच्या वाढदिवसाला नवी कोरी fortuner खरेदी केली. फॉर्च्युनरची किंमत ही 40 ते 50 लाख इतकी आहे. फॉर्च्युनरला हत्ती आणला आपण हत्ती म्हणत व्हिडिओ पोस्ट केला आणि त्या व्हिडिओनं सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला.
हत्ती आणला आपण हत्ती, हत्तीशिवाय कामच नसते आपलं. hotel bhagyashree डायरेक्ट हत्ती.
सोशल मीडियावर रील्स बनवणाऱ्या या पठ्ठ्यानं एवढी महागडी गाडी खरेदी केल्यानं सगळ्यांनीच तोंडात बोट घातली. त्याचं कारणही तसंच होतं. तो कायमच आज हॉटेल बंद आहे असं सांगणाऱ्या हॉटेल चालकानं काही महिन्यातच एवढी महागडी गाडी घेतली कशी, हाच प्रश्न अनेकांच्या मनात कायम आहे. पण हेच त्यांच्याकडून ऐकायचं असेल तर ते जिद्द आणि चिकाटी हेच आपल्या यशाचं कारण असल्याचं सांगतात.
हॉटेल व्यवसायात पत्नीनं आपल्याला साथ दिली आणि त्यामुळंच यशस्वी झाल्याचंही ते सांगतात. त्यामुळंच पत्नीला fortuner गाडी गिफ्ट दिल्याचंही ते सांगतात. त्यानंतर हॉटेल भाग्यश्रीची राज्यभरात जोरदार चर्चा झाली. 250 रुपयांमध्ये मटण थाळी, अनलिमिटेड रस्सा आणि झणझणीत चव असलेल्या हॉटेल भाग्यश्रीनं नुसता धुराळा उडवला. हॉटेलवर जेवण्यासाठी रांगाच रांगा लागायला लागल्या. दिवसभरात 10 ते 12 बोकड कापले जायला लागले. एवढा मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळं हॉटेलवर चांगली गर्दी जमायला लागली. तसंच हॉटेल मालक नेहमीच सुट्ट्या घेत असल्यानं त्याला अनेकदा ट्रोलही केलं जायचं. वेगवेगळी कारणं सांगून हॉटेल बंद ठेवल्यानं त्याच्यावरच्या मीम्सही व्हायरल झाल्या आहेत. पण हे झालं आतापर्यंत. आता पुढं आहे का, 2 दिवसांपूर्वी पुन्हा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं एक व्हिडिओ शेअर केला आणि सर्वांना धक्का बसला. राज्यभरात लोकप्रिय झालेल्या हॉटेल भाग्यश्रीवर रविवारी अज्ञात टवाळखोरांनी दगडफेक करत तोडफोड केल्याची धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात हॉटेलचे बॅनर आणि बोर्ड फाडले. जवळपास 70,000 रुपयांचं नुकसान केल्याची माहिती नागेश मडके यांनी दिली. या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. त्यात त्यांनी hotel bhagyashree MH 24 लातूरवरून पावसात आलोय आम्ही भिजत भिजत आणि यांनी हॉटेल बंद ठेवलंय, MH 24 brand is brand असं म्हणत शिवीगाळ करत 4 ते 5 तरुणांनी हॉटेलची तोडफोड केल्याचं दिसून येत आहे. तर लातूरवरून काही तरुण भर पावसात मटण खाण्यासाठी हॉटेल भाग्यश्रीला गेले. मात्र नेमकं रविवार असूनही हॉटेल बंद होतं. त्यामुळं त्या चिडलेल्या तरुणांनी हॉटेलवर दगडफेक करून तोडफोड केल्याचं त्या व्हिडिओमधून दिसून येत आहे. या घटनेचा निषेध करत धाराशिवसह राज्यातील मराठी उद्योजकांनी मडके यांना पाठिंबा दिलाय. मराठी माणूस प्रामाणिकपणे व्यवसाय करत असेल आणि त्याच्यावर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर ते वाईट आहे, अशा तीव्र प्रतिक्रिया विविध व्यावसायिक संघटनांनी व्यक्त केल्या आहेत. मंडळी, hotel bhagyashree आणि मालक नागेश मडके यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.